काय आठवणी आहेत का तुमच्या? कार्यकाळ कमी असेल त्यांच्यासोबतचा तुमचा तरी.
नाही, कार्यकाळ कमी नव्हता. राजेंद्र पाटणींचा कार्यकाळ जरी कमी असला तरी त्यांनी कामं चांगले केलेत आणि त्या दृष्टिकोनातनं विधान परिषदेमध्ये असतील, खालच्या सभागृहामध्ये काम करत असताना त्यांनी अकोला शहराच्या विकासासाठी खास करून प्राधान्यानं रस्त्यांच्या विकासासाठी आग्रह धरला. त्यांनी काम करत असताना अनेक प्रश्न महाराष्ट्राच्या विधानसभेने मांडले, ते भांडलेत, तसे ते अभ्यासू होते. बोलणं कमी होतं सभागृहामध्ये, परंतु विषय जे मांडत होते ते आग्रहपूर्वक नीटपणे मांडत होते आणि माझ्याबरोबर एक चांगले संबंध त्यांचे होते. मी त्यांच्या एक वेळ मंत्री असताना त्यांच्या घरी पण जेवण करायला जाऊन आलेलो होतो आणि अकोला शहराचे एक विशेष नातं माझं असल्यामुळे त्यांच्याबरोबर माझं एक वेगळं आगळं नातं होतं. ते गेल्यामुळे मला दुःख वाटलं, अतीव मला त्या संदर्भामध्ये दुःख आहे. मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. चला.